माजी नगरसेवक हरीश केणी यांचे बंधू आणि माजी नगरसेविका शीतल केणी यांचे पती दिनेश केणी यांनी पनवेल महापालिकेच्या कामकाजावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. पनवेल महापालिका हद्दीत अनेक ठिकाणी ड्रेनेज व सिवरेजच्या कामासाठी रस्ते खोदण्यात आले आहेत. मात्र नियोजनाच्या अभावामुळे ही कामे वेळेत पूर्ण झाली नाहीत. नुकत्याच झालेल्या दोन दिवसांच्या मुसळधार पावसामुळे रस्त्यांची मोठी दुरावस्था झाली असून नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. महापालिकेचे कामे अत्यंत ढिसाळ पद्धतीने आणि निकृष्ट दर्जाची होत आहेत. अनेक भागात हीच परिस्थिती आहे. आम्ही सत्ताधारी पक्षाचे लोकप्रतिनिधी असूनही आमच्या घराजवळ अशी स्थिती आहे, तर सर्वसामान्य नागरिकांची काय अवस्था असेल, असा संतप्त सवाल दिनेश केणी यांनी उपस्थित केला आहे.
परिस्थिती तर अशी बिकट आहे की आमच्या घरात स्वतः घरात दोन नगरसेवक आणि माझ्याच समोर घरासमोर जर ही परिस्थिती, आता हा जो काम त्या ड्रेनेजचा केलेला त्याच्यावर फक्त माती टाकली आणि सरळ एक चार नंबरची खडीवरती एक दोन तीन याचा लेअर टाकला चार इंचाचा आणि मग ते झालं काम. मध्ये आता मी स्वतः सकाळपासून घरात लग्न आहे चुलत्याचं, आता स्वतःपासून मी जे सी बी लावली, मी डंप डबर मागवलाय, मी माझी कपची आणली, मी स्वतः बनवायला घेतलाय. तर पालिकेच्या कामाची आपल्याला पालिकेची गरज काय आता मोठा प्रश्न पडलाय. स्वतः नगरसेवक असून आम्हाला प्रश्न पडलाय तर सर्वसामान्यांची परिस्थिती काय? आणि ह्याच्यात आता बोलायचं कोणाला? आम्ही सत्ताधारी, विरोधक विरोधक बाजूला आहेत, आम्ही सत्ताधारी होतो, बोलायचं कोणाला? म्हणजे याचा अर्थ
नाही म्हणजे ही कामं अशी म्हणजे निकृष्ट दर्जाची का होत आहे, याला कारण काय नेमका?
निकृष्ट दर्जाची म्हणजे ह्याच्यावर कोणाचं नियोजन म्हणजे लक्षच नाही ना. आता मी इंजिनियरना फोन केलेलं तर ते म्हणतात मी महिन्यापूर्वी आलेलो. अरे महिन्यापूर्वी आलेलो तर मै हा ठीक आहे, महिन्यापूर्वी हा काम झाला आमचा, पण महिन्यापासून त्यांचं काम बंद होता. ठीक आहे, आज करतील उद्या करतील. आता पाणी पडलं म्हणजे पाणी पडल्यानंतर हा पाच जून नंतर काय पुढच्या वर्षी काम करतील हे तरी तेही सांगावं नीट.
तर एक गोष्ट बघा, आता अवकाळी पाऊस लवकर पडला हे आता निमित्त झालेलं आहे. आता काय आहे म्हणजे एक गोष्ट लक्षात आली की अवकाळी पाऊस पडल्याने आता प्रत्येकाला त्या पावसाच्या नावानं बोंबा ठोकण्या ठोकता येणार आहेत, परंतु पाऊस तर आता पडणारच होता ना हप्त्यात, मग या हप्त्याभरात ती कामं पूर्ण झाली असती का तुम्हाला असं वाटतं का?
नाही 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 मान्य केलं आपण, पाऊस शेवटी निसर्ग आहे, निसर्गाच्या पुढे कोणीच नाही. पण पालिका आमचे आणि हे टेंडर आमचे निघतात कधी? पावसाळ्या म्हणजे डिसेंबर किंवा जानेवारीच्या पिरियडमध्ये. मग जानेवारीपासून जर सहा महिने काय झोपलेला असतो का आम्ही? आम्हीच बोलायला पाहिजे. आता काय, आता घोटचा रस्ता आता ते क्वारंटाईन झाले एक प्रकारचे, त्यांना रस्ताच नाही यायला, फेस्टूला यायला. जो ब्रिजचा काम चालू आहे टेम्परवारी तिथं जो तो गेला पाण्यामध्ये वाहून. ठीक, निसर्गाचा दोष, आता निसर्गाचा दोष मानायचाच कसा, हा दोष आमचाच आहे, आम्ही
हा म्हणजे ज्या वेळेच्या मर्यादेमध्ये कामं पूर्ण व्हायला पाहिजे होती.
करायलाच पाहिजे ना. तुम्ही जर काम आपला पावसाला जर सात जूनला चालू होते, ठीक आहे, निसर्गाने आता पंधरा दिवस अगोदर चालू केलं, पण जर आपण जर टेंडर जर डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये तुमच्या कॉफ्या निघतात तर तुम्ही त्यावेळेला का काम करू करत नाही? तुम्ही जाता कधी मार्च एप्रिलला आणि मग घाईघाईत घाईघाईत करता तर करता, म्हणजे पालिकेचा पैसा, पालिकेचा सोडा, आमच्या सर्वसामान्य जनतेचा पैसा आहे हा पूर्ण वेस्टेज. म्हणजे ह्याच्यानंतर परत कॉन्ट्रॅक्टरला काम निघावं का, ह्याच्यासाठी सुविधा केलेली असते का? मग ती कोणी केलेली असते त्याचा पण एक आता उत्तर शोधायला लागेल की विरोधकही तरी का, आम्ही तर आता बोलो, आम्हाला बोलायला तोंडच नाही राहिलं सत्ताधाऱ्यांना.
मग विरोधक आणि दोघे झोपलेले तसंच बोलतील लोक, आरोप करतील आता.
सरळ सरळ आहे आरोपाने मीच स्वतः आरोप करील आता की हे ही परत. आणि माझी तर गावातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला किंवा सर्वसामान्य नागरिकाला सरळ सरळ हात जोडून कलकलीची विनंती आहे की समोर समोर आपल्या घरासमोर किंवा गावात जर काम चालू असेल तर त्या कामाजवळ स्वतःनी पाच मिनिटं अर्धा तास उभा राहून त्या कामाची क्वालिटी बघून घ्या, किती निकृष्ट दर्जाचं काम आहे ना त्याची कंप्लेंट. आणि स्वतः, आणि आम्ही तर सांगतो ना स्वतः ह्याला पर्याय चार महिन्यात इलेक्शन लागेल ना त्यावेळेला द्या.
टक्केवारीचा मॅटर असतो, ही गोष्ट मान्य करायला का तुम्ही?
आता ही तर उघड बोलू शकत नाही मी, तर आता बोलायला गेलो तर काय सगळ्यांचाच निघेल याच्यात.
हे आता हे काम आहे जेसीबी कोणाचे, पालिकेचे का तुमचे?
ही माझी स्वतःची जेसीबी लावलेली आहे मी भावाची.
म्हणजे काय झालं काय एक्झॅक्टली, एक्झॅक्ट काय झालं सांगा.
एक्झॅक्टली झालेलं का आता सकाळपासून इथे त्यांनी ड्रेनेज खणून गेला, वर्ष महिना झाला त्याला त्या गोष्टीला.
हा हा
ठीक आहे, आता पाऊस पडला, पाऊस पडल्यानंतर घाईघाईत त्यांनी काय केलं, त्याच्यावर फक्त माती टाकली, माती टाकली आणि एक चार नंबरचा फक्त लहर वरती टाकला.
हा
आता हा खड्डा बघा, ह्याच्यात चार नंबरचा, ह्याच्यात वरती नंतर पावसाळ्यात जर माझी जर गाड्या येतात, समजा मंदिराचं माझे काम चालू आहे तर मंदिराची बघा ना परिस्थिती, मंदिराचा मटेरियल आला तो आज तिथं वरतीच उपसून टाकला.
गाडी आली. हा हा
का तर इथं गाडी फसली, टेम्पो आला, दहा टनाचा टेम्पो आला, तो फसला याच्यात. कारण की यांचं कडक कडक तर सोडा, तो पण कॉन्ट्रॅक्ट मी स्वतः केलेला आहे.
म्हणजे पूर्वी जी कडक होती जमीन ती खोट.
हा पालिकेचा का कोणाचा संबंध नाही, हा स्वतः मी केलेला आहे पूर्ण तिथपर्यंत. माझ्या चुलत्याच्या घरापासून, चुल माझ्या घरापासून ते चुलत्यानी त्याच्या खर्चात केला आणि हा मी माझ्या स्वतः खर्चात केलेला आहे. तो पण मी त्यांना मगाशी तेच आत हा खर्च मी केलेला आहे, तो तरी माझा करून दे नीट, पण ते पण नाही.
आपण मी काय म्हणतो मग आता हे असं म्हणता येईल का की बॉडी नसल्या कारणाने हा प्रॉब्लेम आहे असं म्हणता येईल?
बॉडी असं नसो, काही फरक पडत ना. आमच्या आमच्या इथल्या जे अधिकारी बसलेत त्यांना काही कोणाचा फरक नाही पडत.
हे तुम्ही सरळ सरळ आहे ना पालिकेवर आरोप करत आहात, ही सुधारण्यासाठी आता दुसरा काय उपायच राहिलेला नाही का तुमच्या म्हणणं? आता प्रत्येक नागरिकांनी जर तुम्ही म्हणता की
काय तुम्ही जो मागाशी शब्द तुम्ही जो मागाशी शब्द वापरलात ना हे, हा तो जर बंद झाला ना तर नक्कीच सुधारणा होईल.
टक्केवारी <laughs>
तो बंद व्हायला पाहिजे आणि गावातल्या प्रत्येक सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी याच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे की आपल्या गावाचं काम कसं होईल.
म्हणजे तुम्ही आता म्हणजे तक्रार करू शकता, तुमच्याकडे प्लॅटफॉर्म आहेत, म्हणजे नाही नाही तुम्हाला आता वरिष्ठांकडे, आमदारांकडे तक्रार करू शकता तुम्ही, पालिकेकडे तक्रार करू शकता.
कोणाकडे करायची? आमच्याकडेच.
ह्या सगळ्या गोष्टीच्या बाबतीत म्हणजे तुम्ही ठोस पुरा ठोस पा
अहो आम्ही जर तक्रार केली तर सर्वसामान्य जनता आम्हालाच असेल,
मग आता या बातमीनंतर खूप आरोप होणार आहेत तुमच्यावर.
होऊ दे, काय करणार त्याच्यात?
<laughs> म्हणजे ही बातमी
जर एखाद्याला जर त्रास झाला तर तो शेवटी आरोप तर सहन करायलाच लागतील त्याला.
तर ही पनवेल महानगरपालिकेची जी कामं चालू आहेत ड्रेनेजची, आणि खरोखर म्हणजे एकतर ती वेळेत व्हायला पाहिजे होती. आता तळोजा मजकूरमध्ये जर तुम्ही जाल ना तर त्या ठिकाणी देखील अशीच परिस्थिती आहे. अतिशय म्हणजे भयानक परिस्थिती आहे, रोडच राहिलेली नाही तिथे. कारण काय आता ते सांगतील काय की पाऊ अव अवकाळी पाऊस पडल्यामुळे ही सगळी परिस्थिती आली आहे. अहो पण अवकाळी पाऊस पडला पण आता पाच दिवसात का सगळी कामं पूर्ण होणार होती का? म्हणजे पावसाचा टायमिंगच आहे.
प्रत्येक
म्हणजे खरं तर ही ही सगळी जी कामं आहेत ना ती वेळेत सुरू करायला पाहिजे होती आणि वेळेत पूर्ण करायला पाहिजे होती. परंतु यावेळी मात्र ही कामं आता अजून आटपली नाही आणि ती लवकर आटपायची शक्यता देखील दिसत नाही. म्हणजे आता तळोजा मजकूरची आदिवासी वाडी आहे. दीपक गायकवाड या दोन मिनिटं, हे काय काय परिस्थिती आहे सांगा जरा.
परिस्थिती जसं दिनेश दादा बोलले त्यांच्या मताशी मी सहमत आहे.
हं.
पंधरा ते वीस वीस दिवस काम चालू आहे. मी सतत तिथं म्हणजे लोकांना वाटत असेल कोण असेल त्यांना का दीपक तिथे अनेक पूर्व त्रास देते, पण पंधरा दिवस मी त्यांच्या सोबत आहे कामाला.
हं.
कामाला त्यांचं अजिबात लक्ष नाही आणि एकदम दयनीय अवस्था झालेली आहे.
हं.
आणि ते सांगतात काय पंचवीस तारखेला काम पूर्ण होईल आणि पंचवीस तारीख आता सत्तावीस अठ्ठावीस तारीख व्हायला आली, तरी पण सगळ्याही तिथे लक्ष द्यावा.
हं.
दादा तर आहेत, हरेश दादा असेल, सर्व नगरसेवक आपल्या विभागाचे, त्याही लक्ष द्यावा. परिस्थिती तलोजा विभागाची अतिशय गंभीर आहे.
बरं बोला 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 काय?
नाही नाही, परिस्थिती अशी आहे की प्रत्येक गावात प्रत्येक गावातले सर्वसामान्य नागरिक सुद्धा आता यांनी हरेश केणी, मी तर सांगतो कोणाचंच नाव नका घेऊ, ज्याचा तो मालक व्हा.
हं, हं.
आणि आता मी समजा सक्षम आहे, अहो सर्वसामान्य नागरिक कुठे सक्षम आहे? ते प्रत्येक नगरसेवकाला समजायला पाहिजे ना.
नाही आता घरात ते पण लग्न आहे, नाईलाज झालेलं आहे तुमचं आता.
नाईला नाईलाज म्हणजे असं झालं कालपासून आज आलं ते उद्या लग्न आहे, आज संध्याकाळी हल्दीला ठीक आहे अंधारात येतील लोक, काय नाही, उद्या ज्या वेळेला मोठे मोठे कार्यकर्ते किंवा नेते पण येतील उद्या आणि तेच समोर बघतील आणि परत जी सर्वसामान्य जनता येईल तीच आमच्या घराकडे बोट दाखवणार.
आता काय हे
काय करणार तुमचे नगरसेवक?
तर तुमचा वाद झाला याच बाबतीत कोणाशी, अधिकाऱ्यांशी?
आधी आधी आता दोघांचा वाद झाला, फोनवर झालं, थोडी हाणामारी पण झाली, ते झालं ते झालं, ते काय त्याला काय गोष्ट. आणि ही पर्यायाची गोष्ट म्हणजे हाच पर्याय राहिला आता सर्वसामान्य नागरिकाला. मी तर सांगते मी नागरिक सर्वसामान्य आहे त्या हिशोबातच जावं लागेल.
म्हणजे आता तुम्ही लोकप्रतिनिधी तुमच्या घरात ते अशा वागत नाही आता राहिलेलं आहे,
नाही नाही आता विषय नाही ना, तो तसं वागलं तर ते बंधनं येतात आणि त्या बंधनात माणूस अटकते. हा बंधन सोडूनच द्या. आणि माझं तर म्हणजे मी आता मगाशी पण तेच म्हणालो की कार्यकर्ते कार्यकर्ता म्हणून सोडा, सर्वसामान्य नागरिक आणि जनतेसाठी तुम्ही भांडा. आणि जी गावात कामं चालू, आता दीपक म्हणाला की तिथं पंधरा दिवसापूर्वी हीच परिस्थिती आहे, मग करणार काय आता पावसाळ्यामध्ये? तर सरळ सांगतील की आता पाऊस पडतोय, कामं होत नाही.
काम होत नाही.
मग तुम्ही याच्या अगोदर चार महिने पाच महिने करत काय होतं? आणि मी तर पुढं जी भले सत्ता कोणाची येऊ, बॉडी येईल, तर त्याही तर सरळ सरळ सत्ताधारीने एक नियमच काढायला पाहिजे की एक मे नंतर कामं बंद.
तर ही सगळी परिस्थिती आहे. म्हणजे तुम्हाला उदाहरणादाखल समजा आपण जरी पेठालीमधला ही सगळा प्रकार दाखवत असलो तरी गावोगाव अशाच पद्धतीने दैना झालेले आहे. आणि स्वतः लोकप्रतिनिधी जेव्हा अशा पद्धतीने वाभाडे ओढत असेल तर निश्चितच ही गोष्ट दुर्दैवी आहे. या बाबतीत प्रशासनानं सगळ्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.